सीमा, ए सीमा, इकडे ये, बाहेर ये, बाहेर ये.
काय ग, काय झालं?
काय ग, कोण गेलं ग तू?
तो कुठलं
हा असा इथून गेला, मी बघितलं आता इकडून येताना.
एडीबिडी झाली काय? मी घरात मला कोण दिसलं नाही, तुला कोण दिसलं?
अगं पण तो इथून रस्ता पण नाही, असाच गेला तो.
अगं जाणार आहे ना, जाण्याचा रस्ता कोणी कुठून जाऊ शकतंय. तू काय काही चावळतीये?
आपल्या घरी आलता का?
नाही ग, कशाला नाही.
नाही ना,
असं घरात आवरत होते, थोडं जाळं आलं तो बघत होते आहे का काय. काय झालं
लोकांना कुठून पण रस्ता दिसतो खरंच.
तुला? झालं काय
इथून आहे ना बंदच करायला पाहिजेत आपण.
तुला?
हा काय नाही, आता घरी येत होती चहा घेण्यासाठी, म्हटलं गेला कोण म्हणून म्हटलं तुला हाक मारून विचारते.
झालं काय? कोणाला बघितलं? नाही ग, नाही आलं असं कुठून तरी चाललं असं. चाल
ठीक आहे जाऊ दे, चल ठीक आहे जा. चहा दे मग, चल लगेच.
बनवलंय.
चंपे चंपे बाहेर ये.
हा आई ग, डोळे झुंबडे खूप जास्त.
कोण माणूस होता? कोण माणूस गेला एवढं?
अहो काय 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 डोकं बी
कोण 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 माणूस गेला सांग. कोण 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 गेला?
अहो तुमचं काय डोकं ते पहिले खाली कर, खाली कर.
कोण होता तो माणूस? कोण
कोण?
अरे कुठला माणूस,
होता? काय आपल्या घरात काय काम आहे?
कोण पण
मी काय काय गप्प तो नवरा बायको भांडण म्हणजे बाग नाही घेत.
हा कशाला मारताय तिला? काय
हा मी काय तुला काही पडतो का? काही पडतो काही पडतो?
ते पाईप खाली ठेव, पाईप खाली ठेव, पाईप. ऐका मी काय बोलते, ऐका ना. अहो माझं तुमच्यावरती एवढं प्रेम असताना मी का कुणाला बोलू, मला सांगा.
हे जाऊ सध्या. कोण माणूस होता सांग, कोण माणूस होता सांग, नाही तर तो मुंडको दाबून.
इथं इथं कशाला भांडताय?
अरे कुठला माणूस?
कोण तो माणूस आपल्या घरात काय याचं काम त्याचं काय काम होतं?
अरे तो का तो मी पण बघितला, पण मला नाही माहिती तो कोण आहे तो.
कोण मला
हा तुला माहिती नाही?
नाही मला माहिती, आहे की नाही, की नाही.
विचार, तुला हा ना, कोण मला कशाला ओढती ग तुमच्या भांडणात?
तू बाहेर बाहेर बाहेर. मी मी तुला विचारलं होतं की नाही कोण आहे म्हणून,
विचारलं होतं.
हा तुला माहितीच नाही, माहितीच नाही.
मला नाही मला माहिती.
तुझ्या भडकवलं मग होय का माहिती? हं?
अहो विश्वास ठेवा, मी पण त्याला बघितलं, पण मी त्याला बोलवलं नाहीये.
खरं सांग कोण होता, खरं सांग म्हणे तू मुंडकं मुंडक सांग लवकर.
अहो तुम्हाला काय बायकोवर विश्वास नाही काय? हा हा
विश्वास उडाला, विश्वास होता. हे समक्ष माणूस पाहिला पळताना कोण माणूस होता सांग, कोण होता सांग.
अहो तुमच्या गळ्याची शपथ.
कोण होता? कोण होता?
कोण
कोणतरी गेला असेल ना.
कोण होत?
अहो ऐका ना, मला खरंच
कोण दाखव
नाही
नाही माहिती तो.
मागोय बायकोला दाखव लागलो.
ऐका ना,
कोण कोण सांग, सांग पटके पटके सांग.
पोराची शपथ, मला मला खरंच नाही, मला खरंच होता तो, विश्वास ठेवा.
अरे दात पाडी तू. तू तशी कबूल नाही होणार, तशी कबूलच होणार नाही, तो कबूलच होणार नाही.
अहो माझा हात तुटेल.
कोण होता? कोण
फुटल तिचं
अगं समजाव ना नालायक त्यांना,
कोण होता? हा हा
डोकं फुटल ना, तिचं डोकं फुटल.
समजाव ना.
हा हा या
मला नाही माहिती कोण होता तो. हा
मारता कशाला? लोक जाणार जाता इकडनं ना.
जवळ माणसं हा जाणार मी इकडे वाटत आहे कोण कोण माणूस.
आता ती आत माझ्या देखत आले ना, कसं काय?
हा मीच हिला विचारलं की तो गेलेला कोण होता माणूस.
कोण
बरं संस्कार हिला लागतील, हिला तुझे संस्कार हिला लागतील.
काय करू आता या माणसाला, संशयाचं
हा
डोक्यात
भूत भरलं तुझ्या डोक्यामध्ये.
हा
हा
कोणी जाणार लोक तर जाणारच आहे ना.
जाणार नाही हा रस्ता आहे
आणि इथून पण बोळी आहेच ना.
हा इठून गेला, इठून जाताना पाहिला मी. हा हा तू त्याच्या माग वाकू पाहत होती, ते सुद्धा मी पाहिलं.
वाकू वाकू.
हा अशी पाहत होती, गेला का काय, गेला का काय?
दोघं भांडता कशाहून, भांडता कशाहून आहे माणसाहून माणसाहून.
हा? हा आणू नका.
आवड आहे का आता जाता लोक येणारे जाणारे
हे बघा
हा मग तू पांघरू टाकतो, पांघरू.
नाही. आता मला पाहिलं मी म्हणते गेले, हिला पाहिलं गेले.
तुला काय कमिशन देते? किती कमिशन देते?
हा काय पाहिलं काय म्हणताय?
हा हा तू याचं तोंड फोडी नाही तुझ्या बरोबर.
हे बाई, हा माणूस आहे तसाच आहे. चल आपण घरामध्ये निघून जाऊ. चल माझं ऐकून तरी घे.
घरात नको जाऊ.
ए सीमा आहे बघ, तुझ्यामुळे माझा संसार मोडतोय.
काय ऐकते तो? काय ऐकते?
हा तू खरं सांग काय
माझ्यामुळं कसं काय?
काय ऐकते तो?
होतंय. बघ तो
हा
मी सांगते थांबा काय
आहे ना माझा मर्डर करल, समजलं ना? तू सांग पहिले काय ते.
हा म्हटलं तुला तुला जिवंत ठेवणार नाही मी, जिवंत जिवंत ठेव.
हा कोण होतं तू सांग ना नालायक.
अबे माझ्या पुरवला, माझ्या बहिणीला काय म्हणू नको तू.
काय म्हणू नको सीमा, मी तुझ्या पाया पडते, माझा संसार
हा तुला काय बोल तेवढं बोल तू. हा
सांगते मी सांगते
मोडल. सांग काय
हा
सांगते सांगते
झालंय.
चोर तर चोर वरून सुरीवर नाही का?
अहो तिला बोलू दे तरी, माझं ऐका रे.
सांगते ना काय झालं. मी सांगते काय झालं काय झालं.
काय झालं?
अं, मी घरात एकटीच होते ना त्यावेळेस तो समा आला होता.
ना काय आलता?
सीमा कशाला
समा थांब, पूर्ण ऐकत नाही लगेच हात उचलते ती माझ्यावर. मग मी सांगू कसं?
गप्पा आहे, नको कुत्र्याने जाऊ मधी. सांग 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 पटके सांग.
समा आला होता इकडं आणि समाचं माझं आहे ना अफेर आहे,
हा का बरं?
अफेर?
अफेर आहे त्याचं माझं.
तो लग्न करायचं बाकी लग्न ऐका काय डोक्याचं पाणी झालं का काय तुझ्या?
तो मी लग्नच करणार आहे म्हणून
आणि ते आम्ही नसताना बोलवलंस काय?
मी सांगते, मी मी पूर्ण सांगते. तो फक्त त्याचं माझं अफेर आहे, तो मी लग्न करणार आहे म्हणून तो मला भेटायला आला होता.
हे अफेर म्हणजे काय?
लपड हा फिर म्हणजे लपड.
लफड आहे त्याचं माझं.
लफड.
आणि हिने बघितलं तेवढं जाताना.
हा का? हा मग तु- तुला त्याचं सगळं लग्न करायचं का?
मी बोलली ना तुम्हाला, मी तुम्हाला बोलली ना माझं कुठेच काय नाही, माझं प्रेम आहे तुमच्यावर.
नाही
शांत बस, नको लय हात ओढू. मग तुला तो नवरा करायचा का?
हा पण तुला मगापासून नाही सांगता
हा तो बोललाय की लग्न नाही झालेलं माझं, मग लग्न
हा?
आलं का?
हा?
करायचं मग तू
हा? काय
मगापासून मला एवढं मारलं,
विचारलं कुठे मला?
हा? हा?
मग एवढं चालू तमाशा तुला बोलता नाही आलं?
हा?
तो बोलला फक्त की लग्न करायचं आपण दोघं लग्न करू. भेटा
लग्न करायचं का?
नाही आलं.
भेटायला आलं तर सांगा नाही ला.
हा
तो तो का बिगर लग्नच राहिले का अजून?
हा बघा तर
त्याचं लग्न नाही होईल.
लग्न होईल ना?
वाचन सांगा मला, मी सांगते.
काय वाचवलं मला?
त्याच्या घरी जा,
वाचवलंस
तू लग्न होईल ना त्याचं?
त्याच्या घरी जा, त्याच्या घरी जा, प्लीज त्याच्या घरी जा, त्याला विचारा.
हा त्याच्या
मला मला
लग्न नाही होईल
घरी.
वाचवलंस?
त्याचं माझ.
अगं त्याला लग्न हो, त्याला दोन पोर आहे.
हा
नाही त्याचं लग्न नाही होईल, तो माझी लग्न करणार आहे
हा
अगं झालंय त्याचं लग्न.
ना.
अरे त्याची त्याची बायको त्याला शोभत नाही.
हा
मग मी शोभतीन त्याला.
हा मग ते त्याच्या बायकोला काय फरकत येते का?
तू शोभतेस
नाही नाही सारखं.
फरकत येते फरकत येते
अरे मला लागेल प्लीज.
लागेल.
मला लागेल.
फरकत येते हा
तिला हाणार
मला हाना नालायक, मला हाना म्हणतेस, मला हाना.
नाही. तुम्ही तुम्ही
हे हा इथे होतं का म्हणजे का?
बघितलं बघितलं?
तुम्ही तुम्ही त्याला विचारा,
हा
हा
तुम्ही त्याला विचारा लग्न करणार आहे तो.
त्या काय विचारती? त्याच्या लग्नाला मी जायला होतो स्वतः.
हम्म
त्याचं लग्नच होईल नाही. दोघांचं बोलणं झालेलं आहे, त्याचं लग्न होईल ना तो माझ्याशी लग्न करणार आहे.
तर काय?
तिच्या ना याची ती हिला काय मोनी टाकली ना मोनी.
नाही मोहन तो माझ्याशी ऐक ना ऐक ना ऐक, तू त्याच्या घरी विचार जाऊन, तू लग्न करणार,
हा मला असंच वाटतं काहीतरी त्याने केलंय म्हणून. काय त्याच्या घरी जाऊन मी विचारू?
काय विचारती?
तो लग्न करणार आहे माझ्याशी.
ज्याने गेला तो त्याचा पोर आपल्या माटे बसाय देईन तो.
नाही त्याचं लग्नच होईल नाही, कशाला काही सांगताय.
त्याला हिच्या का डोक्याचं पाणी झालं का काय कमी?
आता करायचं काय?
तो भेटायला आला मला इतक्यात भेटून गेला तो.
त्या बाई तो मुटका दाबून मारून नाही बघ तुला करायचं घरामध्ये.
नाही तो मला इतक्यात भेटून गेला, बोलला लग्न करू,
ऐका ना, तुम्ही गरम होऊ नका, गरम होऊ नका. आता काय करायचं सांगा मला.
लग्न लावून द्या तुम्ही.
त्याच्या घरी चाल, चाल त्याच्या घरी.
चल
त्याच्या घरी त्याला बोलवा ना इथं.
हा त्याला नाही, त्या घरी चला.
त्याला.
येईल तो इथं.
इकडे इकडे कस काही आले त्याचं तंगडे बिंगडे काढून टाकीन मी डायरेक्ट
चला
हा
चला जाऊ, चला जाऊ.
खोब्यातून.
तुम्ही एक चांगला बांबू घ्या मोठा त्याला मारायला.
कश नको
हा
त्याचं खोब्यातून तंगडं काढून टाकीन मी.
ना, कशाला त्याला मारायचं?
कशाला नको ना
चला चला त्याच्या घरी चला.
तू लग्न करणार, लग्न करायचं मला त्याच्याशी.
थांब. हा आणि पण आम्ही नसताना तो घरी आला, त्याला कितीची लाज पाहिजे मला सांगा बघू.
हं?
हा
हं.
भेटायला आलता मला, मी कॉल
तू
भेटायला आला तर भेटायला आलता घरात
मी कॉल केला होता त्याला.
तुला तुला मी सांगितलं तुला मी सांगितलंय कुठं जायचं नाही करायचं बाहेर.
नसताना.
तू तू कुठे गेलती बुवा मारायला?
अं, मी मी साखर संपली म्हणून आणायला गेली होती.
सकाळी मी नव्हतो आणणार का?
अं, मी कंटाळा आलता घरात बसून म्हणून गेली होती बाहेर.
हा तू असते त्या गोष्टी घडल्या असत्या का?
याच्या वेळा किती वेळा तो आलता ह्याच्या अगोदर खरं सांग.
ए, एकदाच आलेला, आजच आला, पहिलाच दिवस होता.
अगं असं उ- उद्या बिल असं तर काय केलं असं मला सांग.
काहीच नाही झालंय अगं, त्याचं माझं काहीच झालं नाही, फक्त बोलणं झालं आणि तो लगेच गेला.
घरी कोणी असं तू बोलत असते?
चल चल त्या घरी झालं पहिलं, चला घरी.
चला चला, बघते त्याच्याकडे बरोबर.
तुम्ही पाणी का पाणी तवळीच्या डोक्यात उजेड पडून.
काय बाई, कवाचा माणूस गेला, अजून येणं किती वेळ झाला.
तिकडे काय पाहू राहिली?
तुम्हाला पाहू राहिले तिकडं.
मी इकडे आहे ना.
हा इकडून जायचं आणि इकडून उगवायचं.
माझं गावाला कारक देऊन आला असं मस्तपैकी.
तेवढं सोडेल का वळू सारखं काम धंदे सोडून इकडं वळायचं तिकडं वळायचं.
तुला झालं काय सकाळी सकाळी थोबड थोबड ताणून राहिली एवढं?
मग थोबड ताणं राहिले, कवाचे गेले ना, किती वेळ झाला?
मग
दोन तास. कुठं होते?
माझं काम होतं, आलो
काय काम का होतं एवढं सुटबुटामध्ये? हा
सुटबुटामध्ये. मग काय बिना कपडे जाऊ का, अंडर पॅन्ट जाऊ का काय तिकडं गावामध्ये?
तुम्ही तर तसेच आहे बिनलाजे, खुशाल फिराल बी.
गेलो, देवाचं दर्शन घेतलं, देवीचं दर्शन घेतलं, आलो.
कोणच्या देवीचं घेतलं? गावात तर देवीचं इथं काय मंदिर नाही, लांब तिकडे आहे.
देवीचं नाही का त्या बाजूला नाही का, त्या बाजूला नाही का?
हा का, देवीचं दर्शन घ्यायला गेले होते का बाई?
हा नाही म्हणजे देवाचं घेतलं आणि मग देवीचं बी घेतलं ना, आलो तसं असं चक्कर मारून असं या बाजूने आलो फिरून.
हा का, कोणच्या देवाचं घेतलं?
हा खंडराचं.
कोणच्या देवाचं घेतलं? हा का, आणि देवी कोणची होती?
हा खंडराव देवी होती ना माळसा.
मासाई होती का?
हा त्यांची शेजारीच होती ना माळसाई बानू.
अच्छा, बानूला घरी ठेवून मासाईला गेले ते का?
हा दोन्ही होते.
हा
मग देवाचं घेतलं देवीचं घेतलं. हम्म.
अगो बाई, कामधंदे सोडून नाही इथे.
नाही तुला काय एवढी काय झाली माझी वाट वाट पाहू राहिली? कुठं चालली, कुठं तयारी कुठं तुझी आली?
कुठं चालली म्हणजे?
मग कुठं जायचंय?
जायचंय सिन्नरला जायचंय.
हा उठसूट तुला फक्त सिन्नरला चाल, नाशिकला चाल, मुंबईला चाल, कधी फिरायला आल?
आणि तुम्ही उठसूट ह्या देवाला जाय, त्या देवाला जाय, ह्या देवीचं दर्शन, त्या देवीचं दर्शन,
पण मग गा गावातच घेतो मी, कुठं बाहेर जातो का? हा चालते का तू देवी दर्शन घ्यायला?
मग रोज नेते का मला बाहेर? हा का, हा येते ना.
आला आज आहे ना देवी स्वरूप इतकं प्रसन्न होतं ना, असं वाटलं ना पाय सोडत नाही.
घरची देवी आहे ना एवढी दर्शन घ्यायला, बाहेरच्यांचं काय राहतं?
नाही देवीचं देवीचं हा म्हणजे हा नाही देव बी होते.
हा का, हे एवढ्यात लय देवी दिसायला लागल्या, लय दर्शन घ्यायला लागले. काम सोडून द्यायचे, धंदे सोडून द्यायचे, देवान देवीन दर्शनच घेत बसायचे का?
हा का
सकाळी उठले का पाहिले चालले.
बरं तू आवर चल, तुझं आवरलं?
काय आवरायचं, काय आवरायचं?
हा गाव गावाला जायचं ना, मग गाडी चावी आण.
हा ना जायचं ना, गाडीची चावी आणते, अजून काय काय आणते.
हा हा
हा हा
चल चल भाई पुढं, भाई पुढं, भाई पुढं.
हा तेच ना.
हा
हा
याला काय आलं?
तुला भेटायला आले मी.
काय हा
अय कोणचं
तुला बायको करायची नाही?
हा
हा
हा ही आव- हे आवडतं का तुला?
ओय बाई, ओय, लग्न व्हायला इडं. ही बायको दिसली का?
हा बायको दिसते.
आता पाहिलं ना, आता पाहिलं का?
अहो रोज आमच्या घरी येणं जाणं, हे आवडतं त्याला.
कोण आहे?
हं?
या दोघांचं प्रेम आहे, प्रेम आहे
हा
ही कोण आहे?
ना?
कोण आहे म्हणजे तुला माहिती नाही का कोण आहे?
प्रेम आहे आपल्या दोघांचं.
अरे
ओय, हा ही बायको बी
कोण आहे तुला माहिती नाही?
अगं
तुला घर माहिती नाही यायचं.
ना हात लाविते माझ्या नवऱ्याला. बायको बायको मी आणि तू कुठं
हा
बरं चला, पण आपण लग्न ठरवू दोघांचं, चला.
हात लावला माझ्या नवऱ्याला?
हो हा
ओ बाई, हा हा
ऐक ना, अगं ऐक ना, हा माझ्याकडे रोज येतो, आत्ताच येऊन गेला होता, अर्धा एक तास झाला. आमच्या दोघांचं प्रेम आहे,
अरे मी मंदिरात जायला तो.
मंदिरात जायला होते?
हम्म.
प्रेम होत ते. तू बोलला आपण लग्न करू, म्हणून मी घरी सांगून दिलं.
या मंदिरात गेले होते का?
आणि हो सकाळी आमच्या घरातून बाहेर पडलाय हा,
या मंदिरात गेले होते का?
मग
तिला भेटायला आला होता. आम्ही घरामध्ये दोघं पण नव्हतो.
तू कुठे जायला तो?
हा
बाहेर जायला होते ते,
कुठे जायला ते?
अरे विचार
याच्यामुळे आमच्या घरात खून पडे ना का खून.
तू भेटून गेला ना मला. मग
हा
हा
याचाच पाडा, याचाच
अरे आज आमचा
याचा पाडू का खून?
तुमच्या पाड
घटस्फोट झाला असता याच्यामुळे.
अरे नका शिरपतराव, काय आहे?
हा हा
लाख
बायको नाही, लग्न व्हायले, दोन पोर आहे.
अरे तुला लाज वाटली पाहिजे, तुला दोन मुलं आहे, माझ्याशी लग्न करायला निघाला.
हा दोन मुलं आहे, दोन.
हिला
इकडे रे,
ही तुझी खरंच बायको आहे?
हिला हिला
बाई एवढी मोठी
इकडे इकडे.
हा हा
पोरं यांची.
हा हा
एक रावळे जावळे का?
या शमी सर दिसता ना?
एवढी मोठी मुलं आहे तुला,
हे दोन पोर आहे आमचे.
हा शमी सर दिसायले ना?
पण लाज नाही, लाज नाही तुला?
माझ्यासारखे दिसत आहे, माझ्यासारखे दिसत.
म्हणजे माझ्याशी माझे माझं नाव खराब करत होता ना,
अरे या माझे एकतर गेलं काय
कोण आहे? पप्पा आहे ना?
काय
पप्पा म्हण रे,
सगळे मम्मीवर वाटत.
हा?
पप्पा म्हणते पप्पा.
दोघं मम्मीवर हा
बघ आहे सीमा, या अंधेर रात्रीच झाले वाटतं.
बघा,
जा खेळायला जा.
हा
हा ना,
अरे शरम कर, पोरं पण तुझ्यावरती हसायला लागलीत.
मला नको सांगू. नाही याच्यावर कंप्लेंट करू आपण.
हा
कशाला इस
कशाला म्हणजे माझी इज्जत भरपाई.
अय जरा शांत बस, चल पोलीस
जाते इसरून जाय. हा
अहो काय तुम्ही
स्टेशनला,
हा नका ते म-
बघत बसला, दे की रट्ट ठेवून. हा
चल पोलीस स्टेशनला गपचूप.
असं हाणून मारून काय होतं का?
नाही होत.
अरे तू लाज वाटली पाहिजे ना, दोन मुलं बायको सांगायचं मला बायको आवडत नाही का मला काय, हा सांगायचं मला बायको आवडत नाही, माझं लग्न नाही झालेलं.
कोण
त्याच्या आई ते घाबरत झोपते नाही, रातभर जागे राहत्या.
म्हणजे अजून तिसऱ्याची तयारी का मग?
आवडत नाही, आवडत नाही, आवडत नाही.
हा हा ये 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 एक इकून झोपेल राहते, एक इकून झोपेल राहते.
दोन झाले कसे तुला? अरे मग दोन झाले कसे?
पण बाईक तू विचार करायचा ना, हा चौकशी करायची ना प्रेम करताना का आपण या बाबाचा अर्धवट बाबा आहे हा, याच्याशी कसं प्रेम कर.
हं. हा
ही चौकशी करायला
आणि
अर्धवट आहे का?
आलते का?
का हो शिरपतराव, हा तुम्हाला बहिणीला सांभाळता नाही येत का,
नाही नाही,
अहो
सांगता नाही येत का?
यांनी तू नवऱ्याला सांभाळायचं ना, बांधून ठेवायचं ना पदराला, तेव्हा काय वाटलं नाही का नवरा फिरतोय कुठं जातोय कशावर जातोय?
तिथं अनमॅरिड आहे तिथं.
सगळ्या बायका नवऱ्या काय पदरालाच बांधित्या का?
अगं पण नालायक,
पदराला नाही बांधायचं,
हा
अगं पण भवाने तुला
विचारायचं नालायक काय.
पाय हम्म
तुला विचारता आलं नाही हा काय कसा कुठं राहतो, लग्न झालंय की नाही झालंय?
मी कशाला विचार, तो होऊन आलता माझ्याकडे, मी नव्हती गेली, तो होऊन आलता माझ्याकडे.
हा हा चुकी दोघांची पण आहे.
मग हो ना आला तो असे सगळे येते.
दोघांची माझी नाही चुकी त्याची.
आता आहे ना याला याला याचे चोपडून मी जर
हा चांगला लावून
नाही नाही कशाला?
हा
खोटं बोलून लग्न
नाही तुम्ही हिला मारा, हिला हिच्यावर लक्ष ठेवते ना तुम्ही.
हिला का का हिला मारा?
कशाबद्दल?
हा
नाही तिला तर हाणणारच आहे घरात गेलो.
हा
मला हाणणं चालू, याला पण हाणायचं, याने
हा
माझं म्हणणं दुसरा अजून एखादा होऊन आला तर ही परत त्याच्याशी लफडा करेल का?
खोटं बोललेलं आहे.
बरोबर
कशाला
या बाय
आहे, बरोबर बोलते ती.
लफडा करेल मी?
या बाय मी सांगतो, तिला सात आठ दहा मागणी आली होती,
हम्म हम्म हा
हम्म
तुझ्यामुळं तिला काय मागणी नापास केली, आता तिला आम्ही इथंच ठेवून जाणार आहे.
नाही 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 नाही, तिला
इथंच ठेवणार.
हा आम्ही नाही नेणार, आम्ही नाही नेणार.
घेऊन जा, तिला चांगलं मागणं पाहून द्या.
मी कशी जाणार?
हा
हा
याने मला सगळं सांगितलेलं, मला बायको पटत नाही, मला मुलं नाही, मला लग्न करायचं.
ओय पटत पटत नाही
नाही नाही अ- अरे तू मार.
पण मी काय बोलते, तू बोलली होती ना त्याचा घटस्फोट झालाय की काय?
हा याने
हा
घटस्फोट बाबा बाबा, मोठा स्फोट व्हायची वेळ आली आता.
सांगितलं सगळं.
आटोम बॉम्ब फुटला एवढा आणि माझ्याशी
चंपे आपण चल
ए बाबा
घटस्फोट.
हा बाय तू येच येच घरी राहायचं.
हा नाही नाही नाही
हा इथंच राहा.
हो हो या बा.
नाही
तुझ्या तुझ्या तोंडाचं काय ठिकाणी?
नाही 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 ऐका, लफड्याच
नाही नाही तोंडात काय आला?
हा
लफडच के तुला चांगला मिळेल एखादा, याचा मी बेत पाहते.
नाही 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 नाही
आमच्या पोरीची इज्जत गेले ना ते सम्याबरोबर, आता ती इथेच राह- समजलं ना?
हा हा
लफडे करून काही इज्जत नाही जात सगळे.
हा मग
नाही नाही तिची
बरं, नाही का
तिची चुकी आहे.
हा
तुम्हाला लफडे करून?
तू जाय निघ,
हा
मी
ए तू पकड त्याला,
मग
कशाला
मी घरात नाही
पकड.
आमची इज्जत भरून
घेत.
अरे नाही
द्या, द्या आमची इज्जत भरून.
हा, तू माझ्या
नाही नाही
मग घरी घेऊन जा तिला, चांगलं मागणं पाहून घ्या.
नाही नाही ए, तू इकडे बस, बस खाली, इकडे उठू नको.
नाही नाही
मी कशाला जाऊ?
जाय.
नाही, ऐका दोन मार्ग आहे.
थांबा एक मिनिट, एक मिनिट. तुला कोणासोबत राहायचंय?
हा नाही आता ही लग्न करले ना, पोर आहे म्हणलं मग
कोणासोबत राहायचंय?
माय दोन पोरं काय रांगोळी करू का त्यांची?
फक्त दोन दोन मिनिट फक्त.
नाही, आपण पोलीस स्टेशन जायची कंप्लेंट करू.
नाही फक्त एक काम करा, तू एक काम कर, तू पोरायला आहे ना दुसरीकडे झोपायचं फक्त.
काय तुम्ही आता
पोर
काय लाज, कशी लाज वाटते की नाही?
तोंड बंद करा, नाही तर परत लाल करून ठेवीन.
माणूस आहेस का कोण आहेस
हा?
आपण ते पोर आहे ना.
तुम्हाला समजत नाही.
हा? लाज शरम सोडली. हा
या बाई तुला काय केलं, ही पोर तुझ्या घरी राहणार
हम्म
ओ पाहुणे तुम्ही समजदार आहे, ऐका.
नाही. नाही काय समजदार आहे?
हे बा, तिला चांगलं मागणं मिळेल काला दोन पोराच्या
हा
नाही नाही याने
बापाशी गळ्यात घाली त्या.
हा
यानं सगळे ठेय ठेय केली
हा
अहो, सगळ्या गावात माहिती याचे माझा लफडा आहे.
म्हणायची मला बायको करायची, मला बायको करायची.
हा माहिती तर तुला माहित पाहिजे ना, सगळं माहित झालं मग लग्न झालेलं तुला माहित नाही झालं का?
अहो ताई मला सांगा, पण ती येडी झाली ना
कशाला मी विचाराल कशाला?
मग तिला मी कळू दिलं नाही
त्याच्यासाठी.
हा, मी कशाला विचार?
लग्न झालं म्हणून.
यांनी सा- सांगितलं का त्यांनी मला लग्न झालेलं आहे?
हम्म
मग तुला घराकडून चौकशी नाही गावात सगळं.
मी कशाला विचारपूस करत?
मग आता तू सरळ नाही नाही
ते शिकायला बाहेर होती ना म्हणून झाला
एक
आणि मला सांगा, तुम्ही आता दुसरीकडे लग्न करते, याच्याकडे ती राहिली तर ठीक आहे, ती येडी आहे त्या प्रेमामध्ये काय आले?
प्रेम बीम नाही, हे प्रेम येड.
एक काम कर, तू इकडंच राह, तू कपडे बॅग आणून देतो आम्ही.
हा
नाही
नाही नाही नाही नाही घेणार घरात.
हा चला, आम्ही देतो
जाय आपण जाय.
वा घरात.
आणून.
ओय, जाय तू निघ, निघ तुझ्या भावाकडं निघ, कडं निघ.
हा
ओय तू निघ, चाल
जायचं असं ना.
बरं बरं एक काम कर.
माझ्या घरात घेणार बर का मी.
अरे ते कुठं?
चल तुम्ही तुझी कंप्लेंटच कर.
अरे नाही कंप्लेंट नको करू.
जा
अरे
नाही,
कंप्लेंट कर वय.
कंप्लेंट दोन मिनिट.
मी कशाला राहील? प्रेम आहे आमच्या दोघांचं एकमेकावर.
हा तुला कळालं नाही का? हा प्रेम आहे, प्रेम आहे.
ऐ ऐक ऐक, मी काय आणतो कोर्टानं पण निर्णय देईल, एका बायकोसोबत एक गर्लफ्रेंड ठेवू शकतो.
हा हा, साली म्हणून,
आहे आहे
हा
साली म्हणून
निर्णय देईल
चला
राहू शकते.
मग.
मग तिलाच गर्लफ्रेंडला घरात घ्या, मी चालले.
नाही दोन ठेवू शकतो ना.
मी नाही राहत ना पण
जाऊ
अरे पण तू कंप्लेंट बी
मी
आपण दोघं राहू, जाऊ दे ना.
केली तर काय फायदा होणार ना?
कंप्लेंट नाही, मी राहणारच नाही ना.
का बरं?
मी काय म्हणते, तुम्हाला गर्लफ्रेंड बी पाहिजे ना जवळ, मी बायको आणणार आहे तिला बायको नाही कोर्टा म्हणा ना, कोर्टाकडूनच जा.
हा अरे असं कोर्ट म्हणून राहिलं ना आता.
सोडायचंच होतं ना तिला.
हा मी सोडिते मग मी जाते.
नाही तू तुम्ही नको जाऊ. अरे मग ते पोर पोर राहणार नाही ना.
नाही मला नाही राहायचं, नाही पोरांना घेऊन जाते.
पोरं घेऊन जाते,
पोर
काय मला आहे ना माझ्या संसारात रांगोळी नाही करायची.
पोर आहे ना आता कामाला
पोरं घेऊन जाईल ना.
तिला लाज नाही तुम्हाला लाज नाही, तुम्ही वाटेवर सोडली, शरम पाहिजे तुम्हाला दोघांना बी. हा का कोणाचा संसार तू बी उद्ध्वस्त करते आणि तुम्ही बिनलाजासारखे कोर्टाचं मला सांगू राहिले.
बरं तू एक काम कर, तू आता घरी जाय, नंतर पाहू आपण काय
हा
मी नाही जाणार, माझ्या घरचे आता मला घरातून नाही घेणार नाही.
त्याला.
ओय घराच्या बाहेर निघणार आहे का? मी घरात
मी जाणार, तू चालली होती,
अरे नाही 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 नाही
पाय बर का, मी जीवत देते आता.
तू चालली होती.
चल दे जीव, जीवत देते मी आता.
नाही अरे नाही मला जेलमध्ये जावं लागेल, मी जेलमध्ये जाईल ना.
माझं काय जाणार? तुझा जेलमध्ये, तुझा जेलमध्ये.
पण तुला
निघ तू, निघ
मी जाणार नाही.
तुला असं भेटणार नाही ना मग जेल जीव दिल्यावर.
निघ तू निघ निघ
हा
मी कशाला जाणार?
निघडून तू निघ आता चप्पलच घेईन मी.
जाय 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 तू.
निघ
तुम्हाला भेटायला घरी.
हा हा येतो येतो.
तू कसा येत येतो येतो
अरे नाही म्हणजे अरे अरे बस ना बस ना.
येतो कुठं येतो कुठं येतो कुठे कुठे येतो?
अरे तिला जाऊ दे एकदा, जाऊ दे ना तिला.
आता पोरांना घेते न घरातच घालीत आणि पोरांना सांगते या बाबाच्या अंगावर कुदाचा अंगल. हा याला बाया लागत्या, गर्लफ्रेंड लागत्या.
नाही रे ओळख ओळख होती फक्त,
आणि काय करताना गर्लफ्रेंड ठेवायला दिली.
म्हणजे असं पेपरमध्ये वाचलं तर मी.
हा वाचलं मी, वाचिते ना घरामध्ये काय आता.
हा.
चला.
चला आता घरात.
भानगड नाही करू हं.
हा,
असं भांडू नाही माहिती का तू मला जीवला हं.
भांडून. अहो शरम पाहिजे. उद्या उठून ह्या पोरांना कळायला लागलं, चांगले गांडीवर लात मारून हकलतील पोरं.
मी आता आहे ना कोणत्याच बाईकडे असं वर डोळा करून सुद्धा पाहणार नाही.
वर काय खाली डोळे सुद्धा करून नाही पाहू देणार आता. ते डोळेच कसे काय पाहते ना तेच पाहते मी आता. घरात वा.
ती गेली का?
गेली परत गेली गेली का?
अरे अरे हा.
थांब, त्या पोरांना बोली ती, थांबा.
नाही नाही नका रे, जाऊ खेळू दे, खेळा खेळा पोरं खेळा.
चांगली एक.
चल चल मग चल घरात चल.
हं? घरात वा. अहो घरात वा ना.